हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री भट तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज एक नवीन रेसिपी म्हणजे बाप्पांसाठी मोदक बनवायचे होते. तर मी सुद्धा ही रेसिपी फर्स्ट टाइम ट्राय केली आणि खूप छान जमलेले आहेत मोदक. सो पुढे ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी आपल्याला अगदी जाड बुडाची म्हणजे खूप जाडवाली कढई घ्यायची आहे किंवा पातेलंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला ज्याच्यामध्ये परफेक्ट बनवता येईल असं तुम्ही एखादं भांडं घ्यायचं आहे. तर मी ते जाड बुडाची कढई घेतलेली होती. त्याच्यामध्ये अगदी 2 चम्मच आधी साजूक तूप टाकून घेतलेलं आणि 1 वाटी रवा भाजायचा होता. रवा भाजत असताना हलवत राहायचा आहे जेणेकरून तो खाली लागणार नाही. आणि बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल किंवा जाडसर रवा असेल तर एक वेळा त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे जेणेकरून तो छान असा बारीक होईल. पण मात्र आपल्याला इथे बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. तर तुम्हाला दिसते आहे की कंटिन्यू हात माझा सुरूच आहे, तर कंटिन्यू भाजत राहायचा आहे, रवा खाली लागणार नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्ही असं कंटिन्यू भाजत राहिले तर रवा अगदी खाली लागत नाही आणि मोदकही खूप छान आणि टेस्टी होतात. तर कंटिन्यू भाजत राहायचं आहे जोपर्यंत तुपातला हा व्हाईट रवा असतो तो त्याला लालसर कलर येत नाही तोपर्यंत अगदी कंटिन्यू भाजत राहायचं आहे. रवा हा लालसर रंगाचा झाला त्याच्यानंतर लगेचच ओलं खोबरं जे की आपलं नारळाचं असते त्या नारळाचा खीस असतो ते एक वाटी तुम्हाला ओलं खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही आपण जे मार्केटमध्ये मिळते किंवा मॉलमध्ये मिळते सुक्या नारळाचं जे काही खीस असतो तो सुद्धा तुम्ही टाकू शकतात. पण तुम्ही जर ओल्या नारळाचा खीस टाकला तर खूप छान होता ते मोदक, कारण ओलं नारळ असतं आणि त्याचा खीस सुद्धा हा तितकाच ओला असतो, त्याच्यामुळे रव्याला अगदी छान असा तो घट्ट चिपकून जातो आणि छान होतात ते मोदक. दोन्ही वस्तू अगदी मिक्स केल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला 1 वाटी दूध टाकायचं आहे. 1 वाटी दूध किंवा त्याच्यामध्ये थोडीफार मलई सुद्धा असली तरी खूप छान होईल आणि मलई असली तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही दुधाचा वापर सुद्धा करू शकता. तर मी याच्यामध्ये मलई प्लस दूध असं 1 वाटी मिक्स टाकलेलं होतं आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घेत आहे. दुधामुळे आणि नारळामुळे अगदी छान असं मॉइश्चर होऊन गेलेलं आहे सर्व काही मिश्रण आणि बघा तितकंच कोरडं सुद्धा झालेलं आहे, तरी अगदी चिटकत अजिबात नाहीये. दूध टाकून झाल्याच्या नंतर लगेचच त्याच्यामध्ये नंतर गूळ टाकायचा आहे. तुम्ही या गुळाच्या ऐवजी पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात, पण आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचे मोदक बनवायचे आहे म्हणून गुळाची आवश्यकता आहे आणि गूळ हा पचनासाठी तितकाच हेल्दी असतो. बाप्पांचा विचार जर केला तर गूळ खोबऱ्याचे मोदक हे बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत, म्हणून आपण इथे गुळाचाच वापर केलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा गुळाचा वापर करा जेणेकरून छान असा कलर या मिश्रणाला गुळामुळे येतो आणि छान असे मोदक सुद्धा दिसतात. आता याच्यामध्ये केशरचं सुद्धा तुम्हाला 2 चम्मच दूध टाकायचं आहे किंवा फूड कलर सुद्धा तुम्ही टाकू शकता जर केशर अवेलेबल नसेल तर, पण माझ्याकडे दोघंही वस्तू अवेलेबल नव्हत्या.
केशरसुद्धा अवेलेबल नव्हतं घरामध्ये आणि फूड कलरसुद्धा अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी काहीच टाकलेलं नाही आहे. पण नॅचरली जो हा कलर आहे गुळाचा तो तुम्हाला दिसतच आहे, इतका छान येत होता की बस. याच्यानंतर वरतून वेलची पूड टाकायची. वेलची पूड केव्हा टाकायची, जेव्हा सर्व काही मिश्रण अगदी मॅश होतं, व्यवस्थित भाजलं जातं, त्याच्यानंतर वेलची पूड टाकायची आणि 2 ते 3 मिनिटांसाठी गॅस बंद करून घ्यायचा. जेणेकरून जेव्हा आपण हा गॅस बंद करून ठेवतो आणि झाकण ठेवतो 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटांसाठी, तेव्हा काय होतं, रवा आहे ना, रवा अगदी छान असा फ्लफी होतो, फुलून येतो आणि त्याच्यामुळे अगदी मोदकसुद्धा छान होतात आपले. व्यवस्थित असं मी जे काही आपली कढई होती ती खाली उतरवून घेतली आणि त्याच्यानंतर लगेचच आता मोदक भरायला घेतलेला आहे. मिश्रण अगदी गरमच होतं तोपर्यंत लगेचच मी छोटे छोटे गोळे करून साच्यामध्ये पॅक करून घेते आहे. आणि आता बघा इतके सुंदर असे मोदक अगदी आकाराचे छान हवे तसे मोदक अगदी तयार झालेले होते. आणि हे मोदक मी सुद्धा फर्स्ट टाइम ट्राय केलेत आणि खूप छान झालेले होते आणि सर्वांना तितकेच खाण्यासाठी सुद्धा आवडले. आणि साचा असल्यामुळे आपल्याला आकार द्यायची तर गरजच नाहीये, अगदी व्यवस्थित असे आकारामध्ये ते बसत सुद्धा होते आणि दाबले सुद्धा जात होते. म्हणून आपल्याला जास्त मोदक बनवायसाठी आकार वगैरे देण्याची जास्त गरज नाही. लवकर लवकर म्हणजे अगदी 10 ते 20 मिनिट, 10 मिनिटांमध्ये माझे 11 मोदक बनवून तयार झाले होते. आणि तुम्हाला जर जास्ती बनवायचे असतील तर जास्ती सुद्धा होतील. आणि मिश्रण बनवायचं म्हटलं तर फक्त 15 मिनिटांमध्ये पूर्ण तुमचे मोदक अगदी तयार होतात. 15 ते 20 मिनिट लागून जातात, पण अगदी छान असे टेस्टी मोदक तयार होतात. मी सुद्धा इथे संध्याकाळीच बनवायला घेतलेले होते आणि जे काही बाकीच्या वस्तू होत्या त्या फक्त आधी खोबरं वगैरे किसून घेतलेलं होतं, त्याच्यानंतर सर्व काही काढून घेतलं आणि लगेच 15 ते 20 मिनिटांमध्ये एवढे टेस्टी मोदक झाले. जर आता तुम्ही बघितलं तर मोदक बनवायसाठी इतकी सोपी रेसिपी आहे का, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सुद्धा तितकी सोपी आहे. 2 वाटी 2 चम्मच तूप, 1 वाटी रवा, 1 वाटी ओला नारळाचा खीस, 1 वाटी दूध आणि 1 वाटी गूळ. अशा प्रमाणात तुम्हाला एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही अगदी प्रमाणशीर माप घ्याल तेवढे परफेक्ट असे मोदक तयार होतात. मी फर्स्ट टाइम केले, मला सुद्धा वाटलं होतं काही गडबड होऊ शकते, पण अजिबात झालेली नाही. तितकेच छान दिसायला सुद्धा छान आणि खायला सुद्धा टेस्टी असे मोदक तयार झाले होते. मोदक झाले कारण मी संध्याकाळीच बनवले, त्याच्यानंतर लगेचच बाप्पांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा होता.
तर अशा प्रकारे मी सुद्धा सर्व मोदक छान असे तयार करून घेतलेले होते आणि मोदक करून झाल्याच्या नंतर भरपूर असं सारण सुद्धा माझ्या साईडला होतं. तर मी 11च मोदक बनवले होते आणि सारण बाकीचं राहू दिलं होतं. तर बघा किती छान आणि पूर्ण प्लेट भरून छान असे मोदक तयार झाले. मोदक करून झाल्याच्या नंतर छान वगैरे फ्रेश वगैरे होऊन घेतलं आणि नंतर घरातील देवपूजा वगैरे केली, धूपदीप ओवाळून झाला, देवांकडे सुद्धा देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर बाप्पांना नैवेद्य वगैरे अर्पण केला. बाप्पांचे प्रिय असे मोदक आणि बाप्पांना गुळ खोबऱ्याचे मोदक सुद्धा तितकेच प्रिय आहेत. मोदक आणि लाडू हे बाप्पांचं प्रिय आवडतं जेवण आहे, म्हणून म्हटलं चला जेवढे मोदक येत आहे आपल्याला तेवढे नवीन नवीन ट्राय करून बघू. आणि बाप्पांचं काय हो, बाप्पांचं फक्त नाव असतं की गणपती बाप्पा आलेत आणि आम्ही एवढे सारे मोदक केले, मात्र ते सर्व काही मोदक आणि प्रसाद आपणच खात असतो, म्हणून आपल्याला सुद्धा ते मिळत असतं बाप्पांच्या नावाने. तर मी तर खात नाही, पण आहोंची आमच्याकडे मजा असते किंवा बाकी जे काही आरतीला येतात छोटे मुलं आणि बाकी मोदक असे खायला मिळतात आणि बाप्पांना सुद्धा. तर तुम्ही सुद्धा हे मोदक अगदी अचूक प्रमाणामध्ये ट्राय करून बघा आणि नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही सुद्धा मोदक ट्राय केलेत का? तुम्ही जरी केले असेल तर 100% तुम्हाला जमणारच, कारण मी सुद्धा फर्स्ट टाइम केले आणि खूप छान आणि टेस्टी असे मोदक तयार झालेत. आकार सुद्धा तितकाच परफेक्ट आलेला होता आणि दिसायला सुद्धा तितकीच छान दिसत होते. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला मोदक कसे वाटले आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इतके सुंदर आणि छान असे मोदक आमचे तयार झाले होते आणि आजचा हार सुद्धा तितकाच गोड दिसत होता. बाप्पांच्या पितांबर सारखा अगदी सेम असा हार बनवला होता. कलर आणि बाप्पांच्या हारचा कलर आणि पितांबर अगदी सेम दिसत होतं. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.